स्वर्गीय डॉक्टर स्वप्नील मारुती पिसे यांचा दोन वर्षापूर्वी अपघातात मृत्यू झाला. त्या प्रित्यर्थ आम्ही गेले दोन वर्ष इथे ब्लड डोनेशन कॅम्प आणि रक्तदान शिबिर आयोजित करतो. हे दुसरं वर्ष जात असताना आम्हाला हा कालचाच दिवस आहे असं म्हणून आज आम्ही इथे सर्वत्र जमलोय. त्यांची आठवण कायम आमच्या मनात तर आहेच, पण ते आम्हाला प्रदर्शित करता यावं किंवा त्यांची आठवण नव्या नव्याने आम्हाला जाणवत राहावी या निमित्ताने आम्ही हा ध्यास घेतलेला आहे की चोवीस पाच ही तारीख आमच्या आयुष्यात ही कॅम्पसाठी राहावी यासाठी आम्ही नियोजनबद्ध आहे. आज झालेल्या कॅम्पमध्ये जवळजवळ दोनशे पेशंट बघण्यात आले. आता आतापर्यंत ऐंशी डोनेशन ब्लड डोनेशन झालेले आहेत आणि ओ पी डीमध्ये फ्री ओ पी डीमध्ये ऐंशी पेशंट बघण्यात आले. अशा पद्धतीने ब्लड डोनेशन आणि ओ फ्री ओ पी डी यात दीडशे पेशंट दीडशे रुग्णांनी फायदा घेतलेला आहे. हा ध्यास आम्ही दरवर्षी पूर्ण करण्याचा ठरवलेला आहे. दरवर्षी चोवीस पाच ही तारीख आमच्यासाठी या कार्यक्रमासाठी आयोजित केली किंवा नियोजित केलेली आहे. धन्यवाद.
आळेफाटा नगरीमध्ये दोन हजार आठ नऊ साली डॉक्टर स्वप्नील पिसे सर आणि त्यांच्या समवेत आदरणीय डॉक्टर टिपले सर ही खरं तर जोडी आळेफाटा नगरीमध्ये एक असलेले चांगले डॉक्टर्स या आळेफाटा नगरीला खरं तर लाभले. मध्यंतरी प्रॅक्टिसच्या माध्यमातून आळेफाटा या ठिकाणी धांडे सरांबरोबर या मंडळींनी खरं तर प्रॅक्टिस केली. प्रॅक्टिस करत असताना या परिसरातील असलेल्या रुग्णांना एक चांगल्या प्रकारची सेवा देण्याचं काम खरं तर या जोडीने केली. नंतर पुढे जाऊन दोन हजार अठरा साली आळेफाटा नगरीमध्ये स्वतःचं हॉस्पिटल या दोघांनी खरं तर पिसे हॉस्पिटलच्या माध्यमातून निर्मिती केली. त्याच्यामध्ये मग आकाशभाऊ कुराडे असतील, डॉक्टर स्वप्नील पिसे सर असतील, डॉक्टर टिपले सर असतील, मयूर काटे असेल किंवा त्यांची असलेली संपूर्ण टीम असेल, या मंडळींनी खरं तर एकत्र येऊन दोन हजार अठरा साली पिसे हॉस्पिटलचे निर्माण केलं. होत असताना कुठेतरी चांगले दिवस या असलेल्या परिसरातील रुग्णांना मुंबई पुण्याला जी त्यांची हेळसांड व्हायची त्या माध्यमातून आळेफाटा नगरीमध्येच खरं तर चांगली अशी ओपीडी डॉक्टर पिसे सरांची सरांची खरं तर आम्ही सगळे मंडळींनी जवळून पाहिली. आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे काही चाले नाही या वृत्तीप्रमाणे खरं तर पिसे हॉस्पिटलसाठी चोवीस पाच हा असलेला खरं तर काळा दिवस म्हणावा लागेल. आणि या दिवशी खरं तर डॉक्टर स्वप्नीलजी पिसे सरांना आमच्यातून खरं तर देवाने घेऊन गेले. जो आवडतो सर्वांना तोची आवडे दे देवाला या वृत्तीप्रमाणे खरं तर दोन वर्षापूर्वी डॉक्टर पिसे सरांचं आमच्यातनं जाणं झालं. परंतु ही असलेली टीम खचून न जाता खरं तर असलेल्या थोरा मोठ्यांचे आशीर्वाद आणि या परिसरातील रुग्णांना जी सेवा द्यायची हा असलेला एकच ध्यास या सगळ्या असलेल्या टीमने खरं तर अविरतपणे चालू ठेवला. मग पिसे हॉस्पिटलच्या माध्यमातून पुढे सर नाही म्हणून आपण सगळ्यांच्या मनात यायचं, हॉस्पिटल कसं चालवायचं, काय व्हायचं, तर्क वितर्क सगळ्यांचे यायचे पुढे. परंतु ही मंडळी पुन्हा एकवटली आणि शिवम हॉस्पिटलच्या माध्यमातून खरं तर पुन्हा एकदा नव्याने सुरुवात या मंडळींनी पिसे सरांच्या आठवणीला खरं तर उजाळा देत ही अविरतपणे सेवा आजपर्यंत चालू ठेवली. परंतु ही चालू ठेवत असताना त्याच्या मागचा उद्देश सुद्धा त्यांचा खरं तर स्पष्ट आपणा सर्वांना लक्षात येत आहे की चोवीस पाच हा दिवस साधून हे द्वितीय वर्ष असं आहे की असलेल्या दुसऱ्या वर्षामध्ये सर जाऊन दोन वर्ष झालेत, परंतु या दुसऱ्या वर्षी सुद्धा या असलेल्या शिवम हॉस्पिटल आणि या डॉक्टर टिपले सर असेल, आकाश असेल, मयूर असेल, अविनाश पाटील सर असतील, त्यांच्याबरोबर नव्याने खरं तर जॉईनिंग झालं. आणि या मंडळींनी खरं तर पाटील सर असतील किंवा टिपले सरांनी हे असलेली पिसे सरांची सेवा अविरतपणे पुढे चालू ठेवणार हा एक ध्यास मनामध्ये, ही खुणगाट मनामध्ये बांधली. आणि आज आम्ही पाहतोय की हे द्वितीय वर्ष असताना सुद्धा त्याच ताकदीने, त्याच जोमाने, त्याच उमेदीने या परिसरातील रुग्णांना सेवा देण्याचं काम या संपूर्ण टीम ही करत आहे. मग रक्त असेल, रक्तदानाचं जे श्रेष्ठ काम आहे या मंडळींच्या माध्यमातून खरं तर ब्लड कॅम्प या ठिकाणी आयोजित केला. सरांचा सरांनी माहिती दिल्याप्रमाणे आतापर्यंत ऐंशी असलेल्या मित्र परिवाराने या डोनेशनमध्ये खरं तर सहभाग घेतला आणि ऐंशी लोकांनी लोकांनी रक्तदान शिबिर खरं तर या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. हे सर्व होत असताना साधारणतः दीडशे पेशंटची मोफत तपासणी खरं तर अविनाश पाटील सर असतील, डॉक्टर टिपले सर असतील यांच्या माध्यमातून सकाळपासून आतापर्यंत खरं तर झाली आहे. हा लाभ या परिसरातील असलेले रुग्ण नक्कीच घेत आहेत, परंतु या जुन्नर तालुक्यातील असलेले मेडिस प्रॅक्टिस असोसिएशन जे आहे त्यामध्ये असलेले डॉक्टर पिसे सरांची ही जी पोकळी आहे ही न भरून येणारी आहे, परंतु त्याला कुठेतरी एक चांगल्या पद्धतीने साथ देण्याचं काम doctor Tiple sir, doctor Avinash Patil sir, Akash भाऊ असेल, मयूर भाऊ काटे असतील व त्यांची संपूर्ण डॉक्टर टीम असेल किंवा शिवम हॉस्पिटलची मित्र परिवार असेल, या मित्र परिवाराच्या माध्यमातून शिवनेरी ब्लड सेंटरच्या माध्यमातून खरं तर या परिसरामध्ये वारंवार ही सुविधा आपल्याला देण्यात येत आहे. पुन्हा एकदा सेंटर कथे कथे डायग्नोस्टिक सेंटरने सुद्धा खरं तर यामध्ये जे पेशंट इथनं रेफर केले जातात त्यांच्यासाठी पन्नास पर्सेंट खरं तर सवलत डॉक्टर पंजाबराव कथे आणि त्यांच्या खरं तर संपूर्ण टीमने सुद्धा दरवर्षी, मागच्या वर्षी पण दिली होती, यावर्षी सुद्धा त्यांनी यामध्ये खरं तर मोठा सहभाग खरं तर घेतला आहे.
सेंटरनी पण आपल्याला पन्नास टक्के.
त्यांचं मनापासून या निमित्तानं आभार मानतो. आणि या असलेल्या कॅम्पमध्ये ज्या ज्या रुग्णांनी खरं तर सहभाग घेतला त्या रुग्णांच्या वतीने या असलेल्या शिवम हॉस्पिटल संपूर्ण टीमचं या असलेल्या आळेफाटा नगरीच्या वतीने मनापासून या ठिकाणी आभार मानतो, कौतुक करतो. आणि आदरणीय आमचे असलेले श्रद्धास्थान ज्यांच्याकडे आम्ही खूप आशेने पाहत होतो त्यांना खरं तर आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने या द्वितीय असलेल्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं त्यांचं स्मरण करतो आणि त्यांच्या चरणाशी नतमस्तक होऊन त्यांचा त्यांच्या चरणाशी नतमस्तक होऊन त्यांना या द्वितीय स्मरणाच्या निमित्तानं त्यांचं स्मरण करतो. थांबतो. हरिओम शांती. रामकृष्ण हरी.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.